तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रांगेतील स्थान, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला रांगेतील स्थान हा टॉपिक घ्यायचा आहे. तर हा टॉपिक आपल्याला NMMS व स्कॉलरशिपसाठी खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये चौथी, पाचवी, सातवी, आठवी स्कॉलरशिप व NMMS परीक्षेचा साठी हा एक खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तर आपल्याकडे रांगेतील स्थान हे यावर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारलेले असतात. तर आज यामध्ये आपण घेतलेला पहिला प्रश्न आहे, एका रांगेत राम डावीकडून सातवा व उजवीकडून दहावा आहे. म्हणजे तो इकडून सातवा आहे आणि इकडून दहावा आहे. तर रांगेतील एकूण मुले किती असं विचारलेलं आहे. तर आपल्याला रांगेतील एकूण मुले काढायचे आहेत, म्हणून आपल्याकडे हा क्रमांक आपला डावीकडचा अधिक उजवीकडचा 10 आणि 7 17 झाले, परंतु दोन्हीकडे राम आहे म्हणून यामधून एक मायनस करा, वजा करा, म्हणजे 17तून एक गेला तर उरतील आपले 16, म्हणजेच पर्याय क्रमांक आपल्याला 1 मिळतो. यानंतर आपण दुसरा प्रश्न घेतलेला आहे की 25 मुलांच्या रांगेमध्ये, 25 मुलांच्या रांगेत सीता डावीकडून 9वी आहे, म्हणजे या साईडकडून ती 9 नंबरवर आहे, तर ती इकडून कितवी आहे असं आपल्याला इथे विचारलेलं आहे. म्हणजे उजवीकडून ती कोणत्या क्रमांकावर असेल. मग अशा प्रश्नात काय करायचे आहे की आपल्याकडे एकूण मुली किती आहेत, 25. आता एकूण मुली आपले हे आहेत 25. मग 25 मधून आपल्याला काय करायचे आहे की हा तिचा 9वा क्रमांक आहे, हे वजा करा. मग 25 मधून 9 गेल्याच्या नंतर 16 राहतील आणि एक सीता ही आहे म्हणून एक अधिक एक करा, 16 आणि 1 17, म्हणजे आपल्याला पर्याय क्रमांक 3 हे उत्तर मिळतं. पण आपल्याला जर एकूण मुले दिली असतील, मुलांची एकूण रांग आहे ती एकीकडून 9 आहे तर दुसरीकडून विचारलेला आहे, मग अशा वेळेस आपल्याला अशा पद्धतीने हे सोडवायचं आहे. आणि जर आपल्याला एका रांगेत ते दोन्हीकडून त्याचा क्रमांक दिलेला असेल तर त्याची बेरीज करून त्यामध्ये, कारण दोन्ही ठिकाणी आपल्याला तो उभा आहे पण एकच आहे म्हणून एक तिथे आपण वजा केलेला आहे, आणि इथे फक्त इथेच तिचा क्रमांक दिलेला आहे म्हणून आपण एकूण संख्येतून ज्या ठिकाणी आपल्याला क्रमांक दिलेला आहे तो वजा करून आपण बाकीचे त्यामध्ये एक ऍड केलेला मिळवलेला आहे.
तर आपण पुढील तिसरा प्रश्न घेतलेला आहे की यामध्ये आपल्याला रांगेत ए डावीकडून 5व्या क्रमांकावर व बी डावीकडूनच 12व्या क्रमांकावर आहे असा दिलेला आहे. तर ए आणि बी या दोघांच्या मध्ये किती मुले आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. असा प्रश्न जर विचारलेला असेल तर आपल्याला अगोदर काय करायचं आहे की याच्यामधलं मोठी संख्या किंवा मोठा अंक कोणता आहे, तर 12 आहे, 12 मोठा अंक घ्यायचा, त्यामधून आपल्याला जो लहान अंक दिलेला आहे तो वजा करायचा आणि याची जी काही वजाबाकी येईल त्यामधून पुन्हा एक वजा करायची, म्हणजे 12तून 5 गेले, खाली उरले 7 आणि यामधून परत एक वजा करायचा, म्हणजे आपल्याकडं 7 मधून 1 गेला तर उरतील आपले 6, म्हणजे आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. म्हणजे इथे काय करायचं आपल्याला, मोठी संख्या वजा लहान संख्या आणि वजा 1 म्हणजेच आपलं उत्तर येईल. आपल्याला असं या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा. तर यानंतर आपण चौथ्या क्रमांकाचा प्रश्न घेतलेला आहे की इथे आपल्याला एका रांगेत 21 मुले आहेत, तर मधोमध असणाऱ्या विद्यार्थ्यांचा क्रमांक कोणता? आता आपल्याला एकूण त्या रांगेमध्ये किती आहेत, 21. तर आपल्याला जो मधोमध काढायचा आहे, मग मधोमध काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की इथे आपल्याला जे एकूण संख्या आहेत त्यामध्ये अधिक 1 करायचा आणि छेदामध्ये 2 घ्यायचे, म्हणजे 21 अधिक 1 झाले आपले 22 आणि छेदात 2 हा भागाकार करा, बे एक बे बे एक बे, म्हणजे आपलं उत्तर येतं 11, पर्याय क्रमांक 4. आपल्याला एकूण संख्या जर दिलेली असेल तर आपल्याला अशा पद्धतीने सोडवता येतं. यानंतर आपण एक पाचवा प्रश्न बघू इथेच की एका रांगेत 63 मुले आहेत तर मधोमध असणाऱ्या मुलांचा क्रमांक कोणता, असा आपण प्रश्न इथे घेतलेला आहे. तर आपल्याला 63 दिलेले आहे, म्हणजे 63 अधिक 1 छेदामध्ये किती घ्यायचे, 2. मग 63 आणि 1 किती झाले, 64 छेदात 2, मग बेत्रिक 6 आणि बेदुनी 4, किती उत्तर आलं आपलं 32. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे की एकूण जर आपल्याला दिले असेल आणि मधोमध विचारला असेल तर अशा पद्धतीने हे सोडवायचे आहे. तर आपण प्रश्न क्रमांक 6 घेतलेला आहे की मुले गोल बसली आहेत तर प्रत्येकाच्या शेजारी किती मुले असतील. आता इथे एकूण मुले तर आपल्याला दिलेली नाहीत, पण मुले कसे बसलेले आहेत, असे गोल बसलेले आहेत. समजा इथे ए बसलेला आहे, इथे बी बसलेला आहे, सी, डी, ए, एफ आणि जी. तर आपल्याला इथे प्रश्न काय विचारलाय की मुले गोल बसले आहेत तर प्रत्येकाच्या शेजारी, समजा आपण जर बी घेतला तर बीच्या शेजारी कोण आहे, ए आणि सी, म्हणजे किती, 2. जर सी घेतला तर सीच्या शेजारी कोण आहे, बी आणि डी. ए घेतला तर काय, बी आणि जी, म्हणजे प्रत्येकाच्या शेजारी किती जण यायले, 2 यायले, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. अशा पद्धतीने हा प्रश्न विचारलेला आहे, एकदम साधा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की एका रांगेत प्रियांका डावीकडून 12व्या क्रमांकावर आहे, व उजवीकडून ती 15व्या क्रमांकावर आहे, तर रांगेत एकूण मुली किती असा प्रश्न विचारलेला आहे. मग अशा वेळेस काय की 15व्या आणि 12व्या दोन्ही क्रमांकावर कोण आहे? प्रियांका आहे, म्हणजे ती दोन्ही ठिकाणी आहे. तर आपल्याला ती एकच आहे पण ती दोन ठिकाणी दाखवलेली आहे. म्हणजे आपल्याला काय करायचे की 12वा क्रमांक अधिक 15वा क्रमांक वजा 1, ती डबल असल्यामुळे एक वजा केला. मग आता 12 आणि 15 किती झाले? 5 आणि 2 7, 27 मधून 1 कमी करा म्हणजे उत्तर येईल आपलं 26. 15 आणि 12 27, 27 मधून 1 गेला 26. तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. तर अशा पद्धतीने रांगेतील स्थान यावर आधारित जे काही प्रश्न येतात तर आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचे आहेत आणि खूप सोप्या पद्धतीचे असतात. या पद्धतीने आपल्याला थोडासा विचार करून प्रश्न जर सोडवले तर यावरील आपला जे काही 1 किंवा 2 गुणाचे जे प्रश्न असतात ते जाणार नाहीत. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.